काल दिनांक 5/11/2025 रोजी प्रभाग क्रमांक 15 मधून गजानन महादेव नलवडे, भारतीय जनता पार्टी बूथ प्रमुख यांनी गणेशनगर रोटरी क्लब येथे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आयोजित केलेल्या मोफत आरोग्य शिबिर व सेवा सुविधा शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचा प्रभाग क्रमांक 15 मधून अनेक लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून या विविध योजनांचा सर्वांनी लाभ घेतला. या ठिकाणी या मोफत आरोग्य शिबिरामध्ये ECG, haemoglobin, blood sugar, रक्तदाब, कर्करोग, डोळे तपासणी तसेच मोफत औषधांचा देखील नागरिकांनी लाभ घेतला. त्याचप्रमाणे मोफत जनसुविधा शिबिरामध्ये आयुष्यमान भारत योजना, नवीन मतदान ओळखपत्र, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, विश्राम कार्ड, नवीन आधार कार्ड अथवा दुरुस्ती, पॅन कार्ड आणि उद्यम आधार नोंदणी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या शिबिराची सुरुवात सकाळी 11 वाजता श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या शुभ हस्ते झाली. या शिबिरास सिद्धार्थदा गाडगीळ, माजी आमदार नितीनराजे शिंदे, स्वातीताई शिंदे, शेखर इनामदार इत्यादी मान्यवरांनी भेट दिली. त्याचप्रमाणे प्रभाग 15 मधून पापा बागवान, रणजित पाटील सावर्डेकर, देवधर सांगले, समीर पन्हाळकर, शीतल लोंढे, अमोल भिलवडीकर, आम्रपाली कांबळे, प्रमोद शेटे, अजय लोखंडे, माधुरी वसगडेकर, गणेश थोरवे, जयराज बर्गे, अभिषेक कांबळे, दिलीप कांबळे, कनोजा सोलकर, बजरंग नलवडे, किरण चव्हाण, निलेश उपाध्ये, लालसिंग देशमुख असे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
15मधून आहे. आज आम्ही प्रभाग 15मध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून मोफत महाआरोग्य शिबिर व जनसेवा आरोग्य शिबिर आपण इथं आयोजित केलेलं आहे. त्याचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सकाळपासून प्रतिसाद दिलेला आहे. आज या ठिकाणी आपण मोफतमध्ये लोकांचे हिमोग्लोबिन असेल, त्यांचा BP असेल, शुगर असेल, इवन कॅन्सरची तपासणी इथं आपण मोफत ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण जनसेवा सुविधामध्ये आपण त्यांना आधार card, PAN card, Ayushman card, Abha card असे कार्ड आपण त्यांना मोफतमध्ये काढून देत आहे. हे सगळं पार पाडण्यासाठी आमची प्रभाग 15मध्ये जे काही सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत आमचे, सगळ्यांनी मिळून मेहनत केलेली आहे आणि आज सकाळपासून इथं बऱ्याच लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे आणि बऱ्याच लोकांना इथं आम्ही कार्ड काढूनसुद्धा जागेवरती त्यांना आपण वाटपसुद्धा केलेलं आहे.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.